नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी सदाशिवनगर संचलित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडवे तालुका माळशिरस यांचे सन 2019 सप्तरंग साजरा झाला. या वार्षिक स्नेह संमेलन व बक्षीस वितरण समारंभाचे उद्घाटक धैर्यशील मोहिते पाटील, चेअरमन शिवामृत दूध संघ यांच्या शुभ हस्ते अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाहुबली चंकेश्वरा यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक अनंतलाल दोशी, श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामदास कर्णे, पुरंदावडे ग्रामपंचायतचे देवीदास ढोपे, मांडवे ग्रामपंचायतचे सरपंच सौ मनीषा पाटील, सदाशिवनगर ग्रामपंचायतच्या सरपंच सौ आशाताई ओवाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष अरविंद भोसले, संस्थेचे अध्यक्ष प्रमोद अनंतलाल दोशी, उपाध्यक्ष तुषार गांधी, सांस्कृतिक क्रीडा मंत्री डॉक्टर निवास गांधी, मुख्याध्यापक दैवत वाघमोडे, पर्यवेक्षक सतीश हंगे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा वार्षिक स्नेह संमेलन संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलित करून यावेळी प्रमुख पाहुणे धैर्यशील मोहिते पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाहुबली चंकेश्वरा, संस्थेचे संस्थापक अनंतलाल दोशी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. स्नेह संमेलन कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धेमध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवलेल्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदाशिवनगर येथील रत्नत्रय पतसंस्थेच्या वतीने पत्रकारांना 1 लाख रुपयाचा अपघाती विमा संरक्षण देण्यात आले. रत्नत्रय पतसंस्थेच्या वतीने गेली 14 वर्षापासून पत्रकार दिन उपक्रम राबविला जात आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार ग.
वाघंबरे, अशोक शिदवाडकर, अनंत दोशी, श्रीनिवास कदम पाटील, आनंद शेंडगे, LD Waghmode, Sanjay Deshmukh, Sanjay Hulge, Bandu Palve, Vishnu Bhongale, Samadhan Misal आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. त्यावेळी संस्थेचे chairman Veerkumar Doshi, vice chairman Sanjay Gandhi, सचिव ज्ञानेश राऊत यांच्यासह रत्नत्रय पतसंस्थेचे संचालक व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सप्तरंग 2019 या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमामध्ये विविध प्रकारची हिंदी, मराठी, देशभक्तीपर लावणी, रिमिक्स रेकॉर्ड गीतावर कला आविष्कार सादर करून उपस्थित मान्यवरांना मंत्रमुग्ध केलेले होते. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, परिसरातील ग्रामस्थ व मान्यवर यांनी मोठी गर्दी केलेली होती. या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करताना धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, प्राथमिक शिक्षण चालू असताना पालक पाल्यांच्या शिक्षणाकडे जास्त लक्ष देतात, मात्र माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षणाच्या कालावधीमध्ये त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जाते. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार शिक्षण घेण्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणे गरजेचे असून अनेक नवनवीन क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना करिअर करण्याची संधी उपलब्ध होत आहे. त्यांच्याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन व आपल्या शाळेचे नाव लौकिक करावे असाही धैर्यशील मोहिते पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद दोशी यांनी केले, तर सूत्रसंचलन समीर देशपांडे, ज्ञानदेव कचरे, सीमा पिशे कारंडे यांनी केले. आभार पर्यवेक्षक सतीश हंगे यांनी मानले.